जय श्रीराम. बघून घ्या शेट, आता अँगल पूर्ण उभा करून झाल्यात. कॉन्क्रीट माल थोना का ती माल पलीकडे टाका राहिलेला पलीकडल्या त्या मामा वाचायला अँगलला. इथे गेट सोडले, अलीकडे एक कैची मारली आणि इथे एक कैची मारली. हो, इथे कोपरे एक कैची मारली. बरोबर 30 अँगल उभं राहिलेत. हो भाई, समजा व्यवस्थित आहे, बघून घ्या, चारही बाजू बघून घ्या. हो, इथे एक कैची मारली, बघून घ्या. हा भाई, सरळच आहे का? हो, आहे का? समजा व्यवस्थित झालंय समजा. अँगल काय शिल्लक राहिले नाहीत, बराबर भागले. हो का, इथे कैची मारली. हा, सरळ आहेत आहे का? हो, आहे का? जय श्रीराम.